बेलापूर येथील कोल्हार चौकातील दुसऱ्यांदा घडलेल्या एटीएम फोडी प्रकरणी काल श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेलापूर बुद्रुक येथील कोल्हार चौकातील सारिका एंटरप्रायजेस डिस्ट्रीब्युटर असलेले इंडिया वन प्रायव्हेट लिमिटेड हे एटीएम अज्ञात चोरट्यानं मशीनची तिजोरी कटरच्या साहाय्यानं जाळून कापून रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान चोरून नेण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी सुधीर प्रभाकर धालपे, राहणार समता कॉलनी, थत्ते ग्राउंडजवळ, वार्ड नंबर सात, श्रीरामपूर यांनी काल रात्री श्रीरामपूर शहर पोलिसात फिर्याद दिल्यावरून ए टी एम फोडणाऱ्या अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर सहाशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन बासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान दुसऱ्यांदा सदरचे ए टी एम फोडण्याचे प्रयत्न झाल्यामुळे पोलिसांपुढे तपासाचं आव्हान निर्माण झालं आहे. मात्र या आरोपींचा शोध पोलीस घेतील का, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. सदर पोलीस हेड कॉन्स्टेबल कोळपे हे गुन्ह्याचा तपास करत आहेत. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.